जय Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर मी आज छान असा आंबारी सुकटचा रस्सा बनवणार आहे. तर पाहू शकता मी ते आंबारी सुकट घेतलेले आहे आणि ते कशी क्लीन करायची तेही मी आज दाखवणार आहे तुम्हाला. तर त्याचे जे डोके असतात ते काढायचे असतात आणि छोटीशी अशी शेपटी असते तीही अशी बाहेर काढून टाकायची असते याच्यामध्ये. तर आंबारी सुकट निवडायला, क्लीन करायला खूप वेळ लागतो, पण तेवढाच टेस्टी हा रस्सा लागतो. तुम्ही रस्सा बनवा किंवा सुकं बनवा, काहीही बनवा, पण खूप छान लागतो. मच्छी खूप टेस्टी लागते खायला ही सुकी मच्छी. तर क्लीन करून तर झालेली आहे. तर पाहू शकता जेवढा आहे क्लीन करून आंबारी सुकट निघालेली आहे तेवढाच कचराही निघालेला आहे. तर आपण हा निवडलेली आंबारी सुकट आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. छान अशी आपल्याला 2-3 पाण्यामध्ये क्लीन करून घ्यायची आहे, वॉश करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. तर पाहू शकता मी छान अशी 2 पाण्यात धुवून घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे आंबारी सुकट. तर आता त्याच्यामध्ये मी एक वांगं टाकून घेणार आहे, टोमॅटो घेणार आहे आणि ते मी ते कच्ची कैरी घेणार आहे. आता मार्केटमध्ये कच्च्या कैऱ्या अवेलेबल आहेत, तुम्ही आणू शकता. मच्छीमध्ये खूप छान लागतात खायला. मिरची, एक बटाटा आणि फोडणीसाठी आपण कांदा वापरणार आहोत इथे. तर वांगं छान असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. वांगंही खूप असं छानच लागतो खायला, या सुकटमध्ये म्हणा, जवळामध्ये म्हणा, खूप छान लागतो. एक बटाटा इथे मी वापरलेला आहे आणि मिरच्या घेतलेला आहे, त्या मिरच्याही खूप छान लागतात. कैरी घेतलेली आहे आणि कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे, आपल्याला फोडणीसाठी कांदा लागणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंगाही टाकू शकतात, खूप भन्नाट अशी चव लागते रश्श्याला शेवग्याच्या शेंगानेही. तर टोमॅटोही मी आता कापून घेणार आहे, बारीक चिरून घेणार आहे. तर इथे मी अर्धाच टोमॅटो वापरणार आहे, कारण आपण इथे कैरीही वापरणार आहोत, त्याच्यामुळे मी इथे अर्धाच टोमॅटो वापरणार आहे. तर इकडे आपली पातेलीही छानशी अशी गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी 4 चमच तेल टाकून घेतलेलं आहे. तर कांदाही टाकून घ्यायचा आहे आपल्याला. छान असं मस्त असं तेल गरम झालेलं होतं, तर कांदा टाकून घेतलेला आहे मी याच्यामध्ये. आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, छानसं असं मऊ होईपर्यंत कांदा असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता कांदा छान असा सॉफ्ट झालेला आहे आपला. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता 3 चमच लाल मसाला टाकून घेतलेला आहे मी. हा मसाला मी घरी बनवलेला आहे, त्यामुळे हा मसाला फक्त रंगानेच लाल दिसतो, पण चवीला कमी तिखट लागतो. तर आता याच्यामध्ये मी एक चम्मच असा हळद टाकून घेतलेला आहे आणि 1 चम्मच गरम मसाला टाकून घेतलेला आहे. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपला याच्यामध्ये आता आंबारी सुकट आणि भाज्या टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित असा रस्सा आपला. आणि आता या स्टेपला अजिबात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं नाही रश्श्यामध्ये. पातेलीवर प्लेट झाकून देऊन ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यावर अर्धा ग्लास पाणी ठेवायचं आहे आपल्याला. पाणी एवढ्याकरताच ठेवायचं आहे जेणेकरून आपण जे रस्सा आहे तो आपल्याला करपणार नाही किंवा खाली पातेलीला चिकटणार नाही, लागणार नाही, त्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता तेलही छान असं सुटलेलं आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही रस्सा बनवला तर खूपच टेस्टी लागतो, छान लागतो खायला. पूर्ण असा मसाला सुकटला, वांगा याला आपल्याला जे काय आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये त्याला लागून जातं. तर आत्ता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपण जे प्लेटवर पाणी ठेवतो तोही छानसा असं गरम होऊन जातो आणि तोच आपल्याला रश्श्याला वापरायचा आहे ते. तर पुन्हा एकदा झाकण देऊन ठेवून दिलेलं आहे मी आता आणि त्याच्यावर मी पाणी टाकून घेतलेलं आहे प्लेटवर. थोड्या वेळासाठी झाकण देऊन ठेवून दिलेलं होतं. तर पाहू शकता छानशी अशी उकळी आलेली आहे आपल्या रश्श्याला आणि त्याच्यामध्ये मी मिरची, कैरी आणि टोमॅटोही टाकून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक चवीपुरता एक चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा थोड्या वेळासाठी झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे आपला रस्सा. सुक्या मच्छीची टेस्टही खूपच छान लागते. जवळा म्हणा, बोंबील म्हणा, या प्रत्येक मच्छीला अशी वेगवेगळी स्वतःची अशी चव आहे, टेस्टी आहे, खूप छान लागतात हे रस्से खायला. तर पाहू शकता थोडा वेळ झालेला आहे आणि रस्साही आपला छान असा झालेला आहे रेडी खाण्यासाठी. बटाटे, वांगे वगैरे छान असं शिजून गेलेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये मी एक असं चम्मच तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. <clears throat> त्याने रस्सा असा छानसा असा जाडसर होऊन जातो आणि छान असं टेस्टही छान लागते रश्श्याला. आता याच्यामध्ये आपण वरून अशी कोथिंबीर टाकून घेऊया. रस्सा तर आपला खाण्यासाठी रेडी झालेला आहे आंबारी सुकटचा. कच्ची कैरी टाकल्याने रश्श्याला टेस्ट खूप छान लागते. तर पाहू शकता कलरही खूप सुरेख आलेला आहे आपल्या रश्श्याला. आता आपल्या प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर आज मी ज्वारीची भाकर बनवलेली आहे.
आणि त्याच्यासोबत आपण कांदा घेऊया आणि एक लिंबाची फोड घेऊया. चला तर आपला आंबारी सुकट आणि ज्वारीची भाकर आपला प्लेट तर छान असं खाण्यासाठी रेडी झालेलं आहे.
तर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.